नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, C E T by Global Online सर्वांचंच मनपूर्वक स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Detailed Syllabus बघणार आहोत M B A C E T एक्झामिनेशनसाठी. यामध्ये आपण बघणार आहोत की प्रत्येक टॉपिकवरती किती प्रश्न विचारले जातात, प्रत्येक टॉपिकचा वेटेज काय आहे, जेणेकरून आपल्याला कोणत्या टॉपिकमधून जास्त स्कोर मिळवता येऊ शकतो याबद्दल पूर्ण माहिती मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा सेशन बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सेशन सुरू करण्याआधी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. येणाऱ्या M B A C E T दोन हजार सव्वीसच्या एक्झामिनेशनसाठी आम्ही कंप्लीट कोर्स घेऊन आलेलो आहोत. यामध्ये तुम्हाला live lectures, topic wise M C Qs, full syllabus notes, full syllabus mock test, M C Q series या सर्व गोष्टी मिळणार आहेत, जेणेकरून तुमचं प्रिपरेशन बूस्टअप होईल आणि येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचं पर्सेंटाईल घेता येईल. तर यासाठी नवीन बॅच आपली सहा ऑक्टोबरपासून सुरू होत आहे, तर सर्वांनी हे नोंद घ्यायची आहे. लवकरात लवकर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि कोर्स जॉईन करा आणि तुमच्या प्रिपरेशनला स्टार्ट करा. किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप्लिकेशनसुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. ॲप्लिकेशनच्या थ्रूसुद्धा तुम्हाला हा कोर्स जॉईन करता येईल. आता सुरू करूया आपण सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीला, म्हणजेच हा आहे exam pattern. ठीक आहे, हा exam pattern आहे. बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक विद्यार्थ्याला ही एक्झामिनेशन इंग्लिशमध्येच द्यायची आहे. त्यामुळे आपण काय करणार आहोत, समजून घेणार आहोत मराठीमध्ये, कन्सेप्ट क्लिअर करणार आहोत मराठीमध्ये, बट कन्सेप्टची नावं है ना पूर्णपणे इंग्लिशमध्ये असणार आहेत. एक्झाम पॅटर्नमध्ये बघायला जाल तर चार टप्पे आहेत: logical reasoning, abstract reasoning, verbal ability and reading comprehension and quantitative aptitude. हा आहे तुमचा सिलेबस, करेक्ट. आता पॅटर्न कसा आहे बघा, logical reasoning मध्ये पंच्याहत्तर प्रश्न विचारले जातात. प्रत्येक राईट आन्सरला म्हणजे एका प्रश्नाला एक मार्क असणार आहे, म्हणजे पंच्याहत्तर प्रश्न पंच्याहत्तर मार्क्स. ठीक आहे, पहिला सेक्शन. दुसरा सेक्शन आहे abstract reasoning चा, त्यामध्ये पंचवीस प्रश्न असतात आणि पंचवीस मार्कासाठी विचारले जातात. ठीक आहे, बाकीचे जे दोन आहेत दोन्हीमध्ये सिमिलर असणार आहे, जसं की व्हर्बल ॲबिलिटी अँड रीडिंग कॉम्प्रिहेन्शनमध्ये पन्नास प्रश्न असतात पन्नास मार्कासाठी आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडमध्ये सुद्धा पन्नास प्रश्न असतात पन्नास मार्कासाठी. यांना मी दोन सेक्शनमध्ये डिवाइड केलेलं आहे हंड्रेड हंड्रेड मार्क्ससाठी. असंच टोटल दोनशे मार्काचा पेपर असतो आणि दोनशे प्रश्न त्यामध्ये विचारले जातात. ठीक आहे, आता हे चार जे तुमचे पॅटर्न्स आहेत किंवा चार जे तुमचे टप्पे आहेत, logical reasoning, abstract reasoning, verbal ability and reading comprehension किंवा क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, ठीक आहे, यामध्ये वेगवेगळे टॉपिक्स असतात. आलं का लक्षात? वेगवेगळ्या टॉपिक्समध्ये वेगवेगळे प्रश्न आपल्याला एक्झामिनेशनमध्ये बघायला मिळतात. मग हे टॉपिक्स कुठले आहेत बघा, टॉपिक्स भरपूर आहेत, आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने एक एक टॉपिकवरती जोर द्यावा लागणार आहे. प्रत्येक टॉपिक महत्त्वाचा आहे. ठीक आहे, आता logical reasoning, abstract reasoning, त्यानंतर आपलं रीडिंग कॉम्प्रिहेन्शन, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडमध्ये कुठले टॉपिक्स आहेत, तर हे टॉपिक्स आहेत.
पहिला सेक्शन जो होता शंभर मार्काचा तो आहे तुमचा logical reasoning पंच्याहत्तर प्रश्न आणि abstract reasoning पंचवीस प्रश्न. करेक्ट. लॉजिकल रिझनिंगमध्ये कुठले टॉपिक्स असतात? लिनियर अँड सर्क्युलर अरेंजमेंट आहे, ब्लड रिलेशन आहे, आपल्याला रिलेशन्स ओळखावे लागतात, आपल्याला सिच्युएशन दिली जाते आणि त्या सिच्युएशननुसार ब्लड रिलेशन काय आहे, नातं काय लागतं हे ओळखायचं आहे. सिलोजिझम खूप सोपं आहे, मी तुम्हाला समजून सांगेन आपल्या सेशन्समध्ये. डायरेक्शन अत्यंत महत्त्वाचं आणि अत्यंत सोपं आहे, जसं की नॉर्थ साऊथ ईस्ट वेस्ट आपल्याला डायरेक्शननुसार आपल्याला सिच्युएशन दिली जाते आणि आपल्याला डायरेक्शन शोधायचं आहे की नक्की कुठल्या डायरेक्शनला तो व्यक्ती चाललेला आहे किंवा आणखीन काही. ते सुद्धा मी तुम्हाला एम सी क्यूजसोबत कन्सेप्टसोबत पूर्ण तुमची तयारी करून घेणार आहे. कोडिंग डिकोडिंग त्यामध्ये असणार आहे. इनइक्वॅलिटीज आहेत कोडेड अँड मॅथमॅटिकल पॅटर्नमध्ये. सिरीज आहे, नंबर सिरीज, लेटर सिरीज आणि सिम्बॉल सिरीज, तिन्ही प्रकारचे सिरीज आपल्याला बघायला मिळतील. ठीक आहे, आणि खूप सोप्या पद्धतीचं आहे, अजिबात काहीच अवघड नाही आहे याच्यामध्ये. मी तुम्हाला समजवणार आहे हे कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं आहे, मग तुम्हाला अजिबातच अडचण याच्यामध्ये येणार नाही, ही मी गॅरंटी तुम्हाला देतो. ठीक आहे, त्यासोबत data sufficiency, input output, critical reasoning, puzzles, खूप इंटरेस्टिंग आहे. बघा, आपण जेव्हा शिकवायला सुरुवात करू, आपण शिकायला सुरुवात करू, तेव्हा हे जे टॉपिक्स आहेत ते खूप इंटरेस्टिंग टॉपिक्स आहेत, शिकायला सुद्धा मजा येणार आहे आणि मला तुम्हाला शिकवायला सुद्धा खूप मजा येणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर जितकं होईल तुम्हाला ते सेशन्स जॉईन करायचे आहेत, प्रिपरेशन करायचं आहे, कोर्स जॉईन करायचा आहे. abstract reasoning मध्ये ॲनालॉजीज आहे, ॲड वन आउट आहे, सिरीज कॉम्पिटिशन, व्हिज्युअल पॅटर्न्स हे टॉपिक्स असणार आहेत abstract reasoning मध्ये. ठीक आहे, हे तुमचे हंड्रेड मार्क्स फिक्स झाले. त्यानंतर आहे तुमचं क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि verbal ability and reading comprehension, त्याला चौथा पार्ट ठेवला आपण. पहिले क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडमध्ये बघू. नंबर अँड नंबर सिस्टीम आहे, L C M H C F आहे, ठीक आहे, रेशो प्रपोर्शन आहे, त्यानंतर पर्सेंटेज, ॲव्हरेज, एजेस, खूप सोपे टॉपिक्स आहेत. Time speed and distance formula जर तुम्हाला व्यवस्थितपणे कळाला, त्यानुसार जर तुम्ही फॉलो कराल तर टाइम स्पीड डिस्टन्स हा खूप सोपा टॉपिक असणार आहे. टाइम अँड वर्क आहे, पाईप्स, रिटर्न्स आहेत, प्रॉफिट लॉस डिस्काउंट अत्यंत महत्त्वाचा आणि सोपा आहे, mixture and alligations, simple compound interest. ठीक आहे, जवळपास बघा one two three then four. ठीक आहे, हे आपण कंटिन्युअसमध्ये बघणार आहोत कारण आपल्याला या टॉपिक्समधून जवळपास सिमिलॅरिटीज आहेत, त्या पण मी सांगणार आहे नंतर. Boats and streams, quadratic equations आहेत, inequalities, permutation combination, probability, sequence series, geometry, mensuration यामध्ये वेगवेगळे टॉपिक्स आहेत. ठीक आहे, त्यानंतर ट्रिग्नोमेट्री, फंक्शन्स, डेटा इंटरप्रिटेशन, त्यामध्ये table, pie chart, line graph, bar graphs, त्यानंतर केसलेट्स, हे सर्व डेटा इंटरप्रिटेशनमध्ये डी आयमध्ये आपण कव्हर करूया. आणि डेटा सफिशियन्सी.
ठीक आहे. यामध्ये असे काही टॉपिक्स आहेत ज्यावरती भरपूर वेळा प्रश्न विचारले जातात, जास्त प्रश्न विचारले जातात क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडमध्ये. ठीक आहे. नंबर सिरीज आहे, नंबर सिस्टीम आहे, टाइम स्पीड डिस्टन्स आहे. ठीक आहे, पर्सेंटेज ॲव्हरेज या टॉपिक्सवरती खूप वेळा प्रश्न विचारले जातात. त्यानंतर आपला हा टॉपिक आहे, हा स्कोरिंग टॉपिक आहे, तुम्हाला जास्तीत जास्त स्कोअर मिळवून देणार आहे कारण अत्यंत सोपा आहे. ठीक आहे. रीडिंग कॉम्प्रिहेन्शन पॅसेजेस म्हणजे एक पॅसेज तुम्हाला दिला जाईल आणि त्या पॅसेजमध्येच तुमचे उत्तर असणार आहेत. पॅसेज कसं वाचायचं आहे, किती स्पीडने वाचायचं आहे, कमीत कमी वेळेमध्ये तुम्ही व्यवस्थित ॲक्युरेट उत्तर कसं देऊ शकता, या सर्व गोष्टी आपण थिअरी सेशन्समध्ये पाहणार आहोत. सिनोनिम्स अँड अँटोनिम्स आहेत, वोकॅब्युलरी युसेज आहेत, क्लोज टेस्ट आहेत, फिल इन the blanks त्याला म्हणतो आपण. एरर डिटेक्शन, सेंटेन्स करेक्शन खूप सोपा टॉपिक आहे. पॅराजम्बल्स, पॅरा कॉम्प्लिकेशन्स, ग्रामर आहे, त्यामध्ये tenses, preposition, article, modifiers, sentence rearrangement, word usage, confused word, spelling check हे सर्व टॉपिक्स असणार आहे तुमच्या रीडिंग कॉम्प्रिहेन्शन आणि वर्बल ॲबिलिटीमध्ये. रीडिंग कॉम्प्रिहेन्शनमध्ये तुमचं हे येतं, ठीक आहे. त्यानंतर तुमचं पॅराजम्बल्स, पॅरा कॉम्प्लिकेशन हे येतं. ठीक आहे. बाकीचे वर्बल ॲबिलिटीचेच काही टॉपिक आहेत. बघा, हे सर्वच टॉपिक आपण कव्हर करणार आहोत, बट काही असे टॉपिक्स आहेत ज्यावरती आपल्याला जास्त जोर द्यायचा आहे, जसे की त्यामध्ये फॉर्म्युलाज वगैरे असणार आहे, जसे की टाइम, स्पीड अँड डिस्टन्स आला, टाइम वर्क आला, ठीक आहे, प्रॉफिट अँड लॉस आला, पर्सेंटेज आला, ratio, L C M H C F झाला. ह्या टॉपिक्सवरती थोडासा जास्त वेळ लागेल आपल्याला, कारण ह्यामध्ये फॉर्म्युलाज वगैरे अप्लाय करून आपल्याला सॉल्व्ह करावं लागतं. जॉमेट्री, मेन्सुरेशन हे सुद्धा महत्त्वाचं आहे. ठीक आहे. सो या पॅटर्ननुसार आपल्याला चालायचं आहे. हा पॅटर्न खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे. पंच्याहत्तर मार्क्स logical reasoning मध्ये, पंचवीस मार्क abstract reasoning मध्ये, total hundred marks. Reading comprehension आणि वर्बल ॲबिलिटी पन्नास मार्क आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड पन्नास मार्क. बघा, असं कंपल्सरी नाही आहे की यातून पंच्याहत्तरचे पंच्याहत्तरच विचारले जातील. काही वेळा हे ऐंशीपर्यंत सुद्धा आकडा जाऊ शकतो. logical reasoning मध्ये जास्त प्रश्न येऊ शकतात, कधी कधी पंचवीस abstract reasoning मध्ये कमीसुद्धा येऊ शकतात, वीस येऊ शकतात, राईट. तर स्कोर जो आहे तो कमी जास्त होणं पॉसिबल आहे. ठीक आहे. मग यामध्ये काय करायचं आहे, तर यामध्ये आपल्याला जोर लावून अभ्यास करायचा, दुसरा ऑप्शन नाही आहे. ऑप्शन एकच आहे, अभ्यास, अभ्यास आणि अभ्यास. आणि तो अभ्यास आपल्याला व्यवस्थित स्ट्रॅटेजी लावून व्यवस्थितपणे करायचा आहे, जे की आपल्या ग्लोबल ऑनलाईनवरती आपण करणार आहोत.